गेल्या एक महिन्यापासून आम्ही कुठे गायब होतो, व्हिडिओ नाही वेळेवर, काय नाही काय नाही. तर तुम्हाला सांगेन, गेल्या महिन्यामध्ये आम्ही गावी गेलो होतो, त्यातले काही व्हिडिओज मी अपलोडही केले होते. आणि गावाला काही लोकांना व्हिडिओ आवडतात बनवणं, काही लोकांना आवडत नाही, त्यामुळे थोडेसे विचार करून व्हिडिओ बनवले जात होते. आणि नंतर गावावरून आलो, परत जॉबचाही प्रॉब्लेम झाला नवऱ्याच्या, जॉबही सुटला गेला, परत नवीन जॉब शोधण्यास धडपड सुरू झाली. आणि तुम्हाला सांगते, काम सुटल्यानंतर अक्षरशः खूप टेन्शन होतं, कारण कसं आहे ना, लोन म्हणा, शाळांची फीज म्हणा, घर खर्च म्हणा, हे पटकन डोक्यासमोर येतं, म्हणजे डोळ्यासमोर येतं पटकन, सगळे आपोआप असे दिसू लागतात सगळे च चक्र. ठीक आहे, ते चक्रही हळूहळू हळू सावरण्यास प्रयत्न केला, काही गोष्टी सावरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सांगते तुम्हाला की अक्षरशः खूप टेन्शन आलं होतं, हे आयुष्यच नको असं वाटतं. शेवटी मग श्री स्वामी चरित्र सारामृतचा आसरा घेतला, स्वामींचा आसरा घेतला, ते पठण करण्यास सुरुवात केली. दत्त जयंतीच्या निमित्ताने त्याचं वाचनही केलं. आणि तुम्हाला सांगते, थोडंसं का होईना रिलॅक्स फील झालं, पॉझिटिव्ह फील झालं. असा वेगळा नवीन अनुभव अजून काही मला आला. प्रत्येकाला असा नवीन अनुभव येतो, मला काही आला नाही, पण एक सांगेन की मला खूप शांत वाटलं, खूप बरं वाटलं. आणि असं वाटलं की काही नाही, आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स हे काहीच नाही, उलट काही लोक खूप मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये अडकलेले.